नमस्कार. साहित्य जागर आयोजित मधुवंती हसबनीस पुरस्कृत स्मृतिशेष मुकुंद फडणीस स्मरणार्थ काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी देवेन सोनार आपली कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे बंद डोळ्यांचं जग. भरून काढता येते का हो खरंच उणीव डोळ्यांची, की रस्त्यांमध्येच दडलेला असतो सर्व दिशांचा संदर्भ? सापडेल पत्ता सहज चालू लागल्यावर गंतव्याचा, की सर्व पत्त्यांना दृष्टीचा आधार लागतोच बंद डोळ्यांच्याही जगात? संभवते का व्याख्या आकाशाच्या निळाईची दृष्टीच्या आवाक्याबाहेर जाऊन, की रंग केवळ एक स्वप्न असतं बंद डोळ्यांसाठी? सांगा सांगा, सहा टिंबांच्या चौकटीत सामावू शकेल सर्व जगाचं ज्ञान, की ज्ञानालाही भीती वाटते रंग नसलेल्या टिंबांशी मैत्री करण्याची? या टिंबांच्या हाकेने कित्येक विषयांनी बिचकतच का होईना या जगाचे दार उलगडले तरी. पण कोण जाणे कितीशे आकृत्या आणि आलेख अजूनही खोळंबलेत दाराबाहेर केव्हाचे. बंद डोळ्यांनी केले हो प्रयत्न पिचकारीनं नेम धरत होळी खेळण्याचे, दिवाळीच्या रांगोळीला स्पर्श करून समजण्याचे, जत्रेत आवडणारी खेळणी घेण्याचे आणि हॉटेलच्या मेनू कार्डमधली पक्वानं पाहण्याचेही. पण स्पर्श आणि आवाज दुबळे पडले हो खूप वेळा. जग कळता कळता असे राहून गेले कित्येक वेळा. मग काही माणसं बाहेर पडली बंद डोळ्यांच्या जगातली. या प्रश्नांची उत्तरं शोधत गेले प्राण काहींचे, तर काही परतले सहा टिंबांची मशाल हाती घेऊन, विज्ञानाची ताकद, तंत्रज्ञानाची संजीवनी घेऊन. बंद डोळ्यांच्या जगातल्या भिंती आत्ताशा थोड्या गळू लागल्या. भिंत ओलांडत बंद डोळ्यांची माणसं शिक्षण आणि नोकऱ्यांच्या शोधात पडले. जोडीला घेऊन वर्षानुवर्षांचा विसंवाद, रूढी परंपरांचे विष आणि 4% 5%ची कागदी पत्रकं आयुष्यपणाला लावले बंद डोळ्यांच्या जगातल्या माणसांनी. पण बाहेरचं जग कसं विसरणार होतं दृष्टी असण्याचं महत्त्व? स्टेशनवरल्या काठ्यांचे 4 पैशांसाठीचे आर्त टाहो, त्याच्यासाठी तर बंद डोळ्यांच्या माणसांचं शिक्षण म्हणजे अजूनही राहिली लेखनिकाची कृपा आणि नोकऱ्या म्हणजे कोट्यातून मिळालेला प्रसाद. यत्न केले बंद डोळ्यांच्या माणसांनी इतिहासातले सर्व डाग पुसून काढण्याचे, पण अंधत्वाची खूण त्यांच्या कपाळावरच झळकत राहिली बंद डोळ्यांच्या जगाचं अस्तित्व सिद्ध करत. धन्यवाद.